किरकोळ कारणावरून मुलानेच केला आईचा निर्घृण खून. राधानगरी तालुक्यातील बारडवाडी येथे किरकोळ कारणावरून मुलांनी केला आईच्या डोक्यात कुदळ घालून निर्घृण खून केला. मालुबाई श्रीपती मुसळे वय सत्तर राहणार बारडवाडी तालुका राधानगरी असे तिचे नाव आहे. या प्रकरणी आरोपी तिचा मुलगा संदीप मुसळे वय पस्तीस याला राधानगरी पोलीस आणि ताब्यात घेतले आहे. ही घटना सुतारमळा शेतात घडली. याबाबत पोलिसांच्याकडून मिळालेली माहिती अशी की संदीप मुसळे त्यांची आई मालुबाई मुसळे व त्यांचे नातेवाईक हे शेतात भाताची टोकणी करण्यासाठी शेतीची साफसफाई करण्यासाठी दुपारी गेले होते. यावेळी किरकोळ कारणावरून संदीप मुसळे व तिची मालुबाई मुसळे यांचा वाद झाला. या वादातून संदीप याने आपल्या आईच्या डोक्यात कुदळेचा मोठा घाव घातला. यामध्ये ती रक्ताबंबाळ होऊन जागीच ठार झाली. ही घटना समजताच राधानगरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली.